नमस्कार सखीनो, श्री स्वामी समर्थ. मी Alka Babar, माझ्या Annapurna या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण देवावर विश्वास आणि श्रद्धा असल्यावर अशक्य ही गोष्ट शक्य कशी होते ते पाहणार आहोत. एक जनाई नावाची महिला असते. ती रोज पोळ्या बनवता बनवता रामकृष्ण हरी या नामाचा जप करत होती. बिचारीला पूजेसाठी वेगळा वेळच कुठे मिळायचा. मग काम करता करताच परमेश्वराचं नाव घेत असे. तेवढ्यात अचानक एक आवाज आला आणि सोबत एक वेदनादायक किंकाळी. तिने धावत जाऊन अंगणात डोकावले तर तिचा सात वर्षाचा मुलगा चिंटू रक्ताने माखलेला बेशुद्ध अवस्थेत पडलेला होता. दुपारची वेळ होती. घरात तिच्याशिवाय कोणीच नव्हतं. ती धावत चिंटूजवळ पोचली. तिला समजत नव्हतं काय करावे. वीस दिवसापूर्वी तिचं अपेंडिक्सचं ऑपरेशन झालेलं होतं. माहीत नाही तिला इतकं बळ कुठून आलं की तिने चिंटूला उचललं आणि चौकातल्या दवाखान्याच्या दिशेने धाव घेतली. वाटेत ती मन भरून देवाला बोलत होती, कोसत राहिली, त्याला वेडंवाकडं बोलत राहिली. अरे पांडुरंगा, मी काय केलं होतं की तू माझ्या लेकरासोबत असं केलं? अरे विठ्ठला, काय चुकलं होतं माझं? दवाखान्यात जाताच डॉक्टर भेटले आणि लगेच चिंटूचे उपचार झाले. जखम जास्त खोल नव्हती. चिंटू नीट झाला आणि शुद्धीवर पण आला. ती त्याला घेऊन घरी आली. रा रात्री घरातील सर्वजण टी व्ही पाहत होते, पण तिचे मान मन मात्र अस्वस्थ होते. ती अजूनही देवाला दोष देत होती आणि अपशब्द वापरून त्याला कोसत होती. अचानक तिचा आत्मा हादरला. ती विचार करू लागली की कालच तर अंगणातून पपईचा तुकडा बाजूला केला होता आणि तो तुकडा ठीक त्याच जागेवर होता जिथे आज चिंटू पडला होता. जर काल मेकॅनिकल आला नसता तर? तिचा हात पोटाकडे गेला. ऑपरेशनचे टाके अजूनही ओले होते. तिला आश्चर्य वाटले की तिने वीस ते पंचवीस किलोच्या चिंटूला कसं उचललं आणि ती त्याला घेऊन चौकातल्या दवाखान्यापर्यंत कशी धावत गेली. तसं तिला कप कपड्याची बादलीही गच्चीवर नेता येत नव्हती. मग तिच्या लक्षात आले की डॉक्टर दुपारी साडेबारा वाजताच दवाखाना बंद करतात आणि आज दोन वाजेपर्यंत दवाखाना कसा चालू होता? आणि ती दवाखान्यात जाताच चिंटूचे लगेच उपचार उपचार पण झाले. जणू काही डॉक्टरांना कोणीतरी थांबवूनच ठेवलं होतं. आता तिचा तिला सर्व खेळ समजला होता. तिचं डोकं देवासमोर श्रद्धेने नतमस्तक झालं. तिने मनापासून देवाकडे तिने बोललेल्या अपशब्दाविषयी माफी मागितली. तेव्हाच तिचं लक्ष टी व्हीकडे गेलं तर टी व्हीवर प्रवचन चालू होतं. परमेश्वर म्हणतो की मी तुमच्यावर येणाऱ्या संकटांना थांबवू शकत नाही, पण तुम्हाला इतकी शक्ती देऊ शकतो की तुम्ही त्या संकटावर सहजपणे मात करू शकता शकाल. तुमचा रस्ता सोपा बनवू शकतो.
फक्त धर्माच्या मार्गावर चालत राहा आणि आपले कर्म करत राहा. तिने देवघराकडे पाहिलं तर देवाऱ्यातील पांडुरंग तिच्याकडे पाहून हसत होता. माझा हा छोटासा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.